हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, माझं काम आवरलेलं आहे. चिवताई ओम शाळेत गेलेले आहेत आणि तुमच्या दाजींना खायचा आहे रवा. आणि इकडे छानशी स्वामींची पूजा वगैरे झालेली आहे. दाजी पाठीमागं बसलेले आहे, टी व्ही बघते ते. आणि तुमच्या दाजींना रवा खायची इच्छा झाली तर त्यांच्यासाठी थोडासा रवा करणार आहे छान असा. आणि आज मी करणार आहे काशीफळ भोपळ्याच्या पुऱ्या. आता तुम्ही कधी बघितल्या असतील किंवा नसतील बघितल्या, तर जिकडं कॅमेरा करेल तिकडं प्रकाशच येतोय जास्त प्रमाणामध्ये. तर ही खिडकी लावून घेते व्यवस्थित आणि सगळीकडून प्रकाश प्रकाश दिसतोय आज. आणि इकडची उघडली तर तुमच्या दाजींना खायचे आहेत, दाजींना खायचा आहे रवा आणि मी करणार आज काशीफळ भोपळ्याच्या पुऱ्या छानशा. मी काल रात काल बाजारामधून भोपळा आणलेला आहे, काशीफळ भोपळा. खूप छान पुऱ्या होत्या, तुमच्याशी नाही कधी शेअर केल्या. तर असा केअर बॅगमध्ये आणलेला आहे भोपळा, दा बघू शकता तुम्ही इथं. हो का, ह्याच्यावरती बी वगैरे आहे, ते बी जरी टाकले ना अंगणात तरी उगवून येतात. तर पुऱ्या करणारे ओमला चिवताईला आम्हाला सगळ्या म्हणजे सगळ्यांनाच आवडतात. आणि परत इडली ओमला खायची तर तांदूळ ते भिजत टाकणार आहे, तर ते पण काम करायचे. आधी दाजींसाठी रवा करून घेते आणि मग इडलीचं भिजायला टाकते आणि काशीफळ भोपळ्याच्या पुऱ्या करून घेते. तर बघा इथे मी रवा चाळून वगैरे घेतलेला आहे, निसून टिपून व्यवस्थित केला आहे. इकडं आपला काशीफळ भोपळा तुम्ही बघू शकता. आणि इकडे कढईमध्ये टाकलेलं आहे आपलं तूप. आता रवा टाकून घेऊया. तर रवा टाकलाय, आता छान भाजून घेते रवा. दाजीला कधी मध्ये आठवण येते रव्याची, त्यांना लय आवडतो रवा वगैरे. तर आपण बाकीचं काही त्याच्यामध्ये टाकणार नाही, काजू बदाम वगैरे काही नाही, आपलं एकदम साध्या सुध्या पद्धतीने. त्यांना लय आवडतो रवा वगैरे असं मध्ये आधी खायला. मला म्हणले मला छानसा असा रवा कर जरा, बरेच दिवस झाला, म्हणजे आता किती बरेच दिवस झाले असेल रवाच केला नाही मी.
नाश्त्याला बाकीचं असं खारी टोस्ट वगैरे चिवतायला मागच्या आठवड्यात ओमला त्यांना आणलं होतं. पोरांचं काही नसतं एवढं सकाळचं खायचं. ओमला डब्बा जातो शाळेत, त्याच्या भात वगैरे पण असतो. पण दाजींना येते कधी मध्ये आठवण, तर म्हटलं आता दाजींना पहिला रवा करते. तर मी मस्त म्हणते तुम्हाला रोज डेली प्लास पाच वाजता आपला व्हिडिओ येईल, पण काय होतंय नेटवर्क प्रॉ प्रॉब्लेम येतोय. मी बाजारला गेले की व्हिडिओ डाउनलोडला लावला की व्हिडिओ लवकरात लवकर पोचत नाही. पाच वाजता पाच वाजेपर्यंत डाउनलोड होत नाही. अगदी दोन वाजता जरी एडिटिंग करून वगैरे झाला माझा व्हिडिओ, जरी दोनला अपलोड केला तर व्हिडिओ वेळेत जातच नाही आहे. काय करावं तर बघूया, तरी प्रयत्न करेल मी पाच वाजताच तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोचेल म्हणून. लेट होतं आहे, काल तर साडेसहाला व्हिडिओ गेला, परवासुद्धा साडेसहाला गेला. तुम्ही परत म्हणता पूनमताई म्हणती पाच वाजता व्हिडिओ येईल आणि येत नाही पाचला. तर इकडे रवा भाजते मी, रवा भाजता भाजता तुमच्याशी बोलते. आणि ते माझा टायमिंग जरा होत नाही आहे, म्हणजे टायमिंगला म्हणजे व्हिडिओ पडत नाही, अपलोड होत नाही, बरेचसे असे प्रॉब्लेम येत चाललेले आहेत. तर चला जाऊ द्या, आता तुम तुमच्यापर्यंत जेव्हा पोचेल तेव्हा आता बघत जा. आणि बाहेर खूप ऊन आहे, मला मिर मिरची पण वाळत घालायची, कारण आता चार पाच दिवस झालं ऊन पडतंय. तर म्हटलं मसाला पण करून घ्यावा, कारण मला दोन तीन ऑर्डर होत्या, म्हणजे आमच्या इथल्या जवळच्याच आहे आणि एक दोन बाजारच्या पण आहेत. तर त्यांनी मला मसाला मागितलाय. तर कालसुद्धा मिरची वाळत टाकली होती, आज पण ऊन पडलंय, आता मिरची वाळत टाकून घेते. आणि दाजींनी कांदा चिरला होता ह्याच्यासाठी मसाल्यासाठी परवा दिवशी, पण तो सगळा कांदा वाळत घातला. आम्ही गेलो बाजारला निघून, सगळा कांदा कोंबड्यांनी खाऊन घेतला. तर आता मिरची वाळत पण घालायची, अगोदर दाजींना रवा वगैरे करून देते आणि मग मिरची वाळत घालते. तर ते इथे बघू शकता असा रवा झालेला आहे आपला तयार. आणि दाजींना असाच रवा आवडतो, लय घट्ट आवडत नाही, त्याच्यामुळं असाच देणार आहे. स्पेशल आज नवऱ्याच्या आवडीचा मी रवा केलेला आहे. तर चला आता दाजीला रवा देऊया. कसं दिसतोय बघा, छान रवा.
हम्म, छान आहे, छान आहे.
तर आता मी भोपळा वगैरे काशीपर छान चिरून घेते, बी वगैरे साईडला काढते. आणि ऊन आहे त्याच्यामुळं घरात खूप गरम होतंय, बघा माझ्या चेहऱ्यावरती घाम आलाय. तर आता भोपळा छान चिरून घेते. तर मी इथे काशीफळ भोपळ्याचे असे साल वगैरे काढून घेतलेला आहे पाठीमागचं, आणि हे चिरलेलं आहे भोपळा, तर चिरून घेते आता भोपळा. आणि तिथं आहे गुळाची ढेप, म्हणजे ती नंतर ना आपण खिसून वगैरे शिजायला टाकायची. आता इथं भोपळा चिरून घेते अगोदर. खूप छान लागतात पुऱ्या, लहान मुलं खूप आवडीने खातात. आणि एक व्यवस्थित म्हणजे तळल्याच्या नंतर ना मग म्हणजे असं हवेमध्ये ठेवलं ना की ते तेल वगैरे झाल्यावर चार पाच दिवस टिकतात आणि खायला खूप गोड लागतात. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या पण करू शकता, गव्हाच्या पिठाच्या पण करू शकता. तर गव्हाच्या पिठाच्या मी पुऱ्या करणार आहे आणि तांदळाच्या पिठाचे गारगे असतात. तर मी चाकूने आता कट करते, चाकू खूप वात आहे कापायचा, आता बारीक बारीक कट करते असं.
छान कट होते आणि लगेच शिजला जातो, एक पाच मिनिटात तर शिजून जातो. आता दाखवते तुम्हाला डायरेक्ट शिजवायला घातलाय. तर मी इथं असा काशीफळ भोपळा धुवून घेतला, त्यात थोडंसं पाणी ठेवलेलं आहे आणि इकडं गूळ खिसून घेतलेला आहे. तर आता गॅस चालू करूया, त्याच्यावरती पातेलं ठेवूया आणि त्याच्यात पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही आपल्याला. असं पातेलं मांडायचं, एक दहा पंधरा मिनटं शिजून द्यायचं. त्याच्यामध्ये आपण असा भोपळा टाकूया आणि त्याच्यात गूळ ॲड करूया, काहीच होत नाही. आणि झाकण ठेवून द्यायचं, तर पंधरा मिनिटांनी शिजून जातं. तर माझं चाललं इथं आता शिजायला घालायची तयारी. अजून मला इडलीचं भिजत पण घालायचं आहे. आता वाजलेले आहेत अकरा. इथं आपण गूळ घातलेला आहे असा, ते हलवून घेते मी. तर बघा इथं गूळ मिक्स केलेला आहे भोपळ्यामध्ये आणि भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळं काय आपल्याला पाणी ओतायची गरज नाही आहे. आणि शिजून जाईल, त्याच्यावरती झाकण मारते, एक पंधरा मिनिटात शिजून जातं. आणि मग आपण गव्हाच्या पिठामध्ये हे मिक्स करायचं आणि छान असा घट्ट गोळा करायचा आणि मग आपल्या पुऱ्या आपला भोपळा शिजूस्तपर्यंत मी इथं घेतले मेथीचे मेथी बी, परत घेतलेले उडद डाळ आणि इथं घेतलेले आहे तांदूळ. असं माप वगैरे झालेलं आहे माझं. इथं तीन ग्लास तांदूळ आहे, एक ग्लास उडद डाळ आहे आणि थोडंसं मेथीचं बी आहे. इडलीचं भिजत घालून घेते तोपर्यंत, म्हणजे सगळी कामं माझी बरोबर होतील आणि पटपट होतील. तर आता हे सगळं हे निसून टिपून एकदम स्वच्छ केलेलं आहे. रेशनचा तांदूळ आहे, ते एकदम छान स्वच्छ केलेले आहे त्याच्यामध्ये. तर बघा मी नेहमी काय पण चाळताना नेहमी पुरणाची चाळण घेते, कारण एकदम स्वच्छ होतात. आता हे स्वच्छ धुवून घेते. आता मी हे तिन्ही एकत्र केलेलं आहे, त्याच्यामध्ये मेथीचे बी टाकलेत, परत उडद डाळ आणि तांदूळ तिन्ही मिक्स एकत्रच भिजायला टाकणार. मोठं पातेलं आहे. आणि इकडं आपला भोपळा फायनली शिजलेला आहे. तर मी आता एका तुम्ही बघू शकता शिजलाय, एका ताटामध्ये खाली काढून घेते, थंड होऊ देते. तोपर्यंत माझं ते तांदूळ आणि ते धुवून होईल. हे गुळाचंच पाणी सगळं. आणि मी थंड झाले की मिक्सरच्या साहाय्याने बारीक करणार आहे, बाकी त्याला हे करणार एकदम भारी मऊ होईल पुरणासारखं. ते मिक्सरच लावणार आहे. तर इथं आता मी तांदूळ आणि उडद डाळ मेथीची डाळ स्वच्छ धुवून घेते, भिजायला ठेवून देते, कारण माझी सगळी कामं पटपट होते. नाहीतर एकाच कामाला घेऊन बसलं तर काम होणार नाही माझं. मला बाजारात सुद्धा जायचं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि उद्या आहे शनिवार आणि हा व्हिडिओ आजच पडणार आहे, तर पटकन आवरून घेते, म्हणजे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आजच्या आजच पोचेल असा प्रयत्न करते. पण नेटवर्क प्रॉब्लेम इश्यू असतो, त्याच्यामुळं खूप गोंधळ होतो.
तर चलो चाळण वगैरे घेतलंय. तर एक सोंड्या दिसला मला याच्यामध्ये. आणि मेथी टाकल्यावरती खूप छान इडली लागते, टेस्ट वगैरे भारी लागते. तर ते धुवून घ्यायचं चाललंय माझं, धुवून घेते आणि मग दाखवते. पाच सेकंदाचा घ्यायचा, त्याला व्हॉइस लावते मी. बस का झालं का पाच सेकंद? तर छान मी भोपळा मिक्सरच्या भांड्यात वाटून आता ह्याच्यातमध्ये जे गुळाचं पाणी होतं त्याच्यामध्ये मिक्स केलं तर करते असं. आणि आता मळून घेते पीठ थोडंसं काहीतरी, म्हणजे थोडासा भोपळा मोठा वगैरे राहिले काही वाटताना तर ते पीठ मळताना बरोबर असं मी हे करेल, बारीक करेल. तर होतं आहे चमच्याच्या साह्याने सुद्धा. तर बघा इथं पण आहे मोठा, होतं आहे बारीक. आता पीठ मळून घेते. तर बघा इथं गव्हाचं पीठ चाळलं मी, त्याच्यामध्ये मीठ पण घातलंय आणि ते आपलं भोपळ्याचं भोपळा ह्याच्यात मिक्स केलेला आहे. आता पाणी वगैरे अजिबात घ्यायचं नाही, तसंच मळून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ छान घट्ट. बघा मी पाणी वगैरे काही नाही, त्याच्या मापानेच घ्यायचं पीठ, म्हणजे पीठ पण जास्त नाही झालं पाहिजे, कमी पातळ पण नाही झालं पाहिजे. तर बघा असं छान मळून घ्यायचंय. बघा असं पिवळं पिवळं दिसायला लागलंय भोपळा आपला पिवळा होता. तर हे ताटामध्ये घेतलं होतं, तर हे ताटात हे बाकीचं पीठ सगळं पुसून वगैरे घेते. खूप छान लागतात पुऱ्या, सगळ्यांना आवडतात, मला पण आवडतात. आता मळल्यावरती दाखवते कसं दिसतोय गोळा. छान इथं आपली कणिक मळून झालेली आहे. इकडं कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आपण पुरी तळण्यासाठी. सगळं आपली तयारी झालेली आहे, फक्त आता लाटायचं आहे आणि तुम्हाला पुरी दाखवायची आहे.
हम्म.
तर बघा इथं असं छानसं तेल लावते थोडंसं, म्हणजे आपल्याला सोपा पड घ्यायचा, उंडा करून बनवून घ्यायचा. तर कढई पातळ आहे त्याच्यामुळे गॅस बारीक केला मी. इथं असंच घ्या ना, इथं पाच सेकंदाचं घ्या जरा, पाच सेकंदाचं घ्या. हां पाच सेकंदाचं घेतलं का? तर मी आता पुऱ्या करून घेते. खूप छान पुऱ्या होत्या. तर तर तुमच्याशी हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. कसा कशा झाल्यात पुऱ्या नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ खूप मोठा, तर तुम्ही पण एकदा करून बघा. या पुऱ्या खूप छान होतात, लहान मुलं आवडीने खातात. तर कशा झाल्या त्या कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते, खूप मोठा होत आहे व्हिडिओ. आणि आवडला व्हिडिओ तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर सगळ्यांना बाय बाय.